नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी माझ्या काकडीच्या प्लॉटमध्ये आणि या काकडीच्या प्लॉटची हार्वेस्टिंग सध्या चालू झाली. काकडीच्या प्लॉटमधूनच तुम्हाला हवामानाचा व्हिडिओ देतोय. नमस्कार, आज 11 जुलै. बघा, जसं आपण हे सांगतोय की 8 आणि 9 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 70% नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला आहे, पण 30% भागात अजून काही तो पाऊस झालेला नाही. बघा, हवामानाचे सतत दाब बदलत आहे. आपण ज्या पद्धतीने प्रिडिक्शन देतो ना की समुद्रावरील दाब जेव्हा कमी झाला आणि भूपृष्ठावरील दाब वाढला, तेव्हा लगेच पाणी थांबला जातो आणि फक्त ढग वाहत आहे, पण पाऊस येत नाही. तर कशा पद्धतीचा पाऊस असेल? आज 11 जुलै, आज नाशिक जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस, हलकासा पाऊस किंवा आपण त्याला भुरभुर पाऊस म्हणतो ना आपला, तर त्या पद्धतीनं लाईट रेन होऊ शकतो. उद्या 12 तारीख, उद्या देखील पावसाची इंटेन्सिटी जरा बरी आहे, पण तरी कमीच आहे. पण मात्र 13 जुलै, 13 जुलैला पावसाचा जोर नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार वाढणार. 13 जुलैला लक्षात घ्या, मी काय सांगतो. 13 जुलैला नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा परत एकदा वाढणार आहे आणि 15 जुलैला थोडासा कमी होईल, 15, 16, 15 जुलैला. पण मात्र 16 जुलै ते 22 जुलै नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होईल परत. लक्षात घ्या मी काय सांगतो. त्यानुसार कामाचं नियोजन करा. कोणाला बेड प्रिपरेशन वगैरे काही करायचं असेल तर काम आज आणि उद्या करून घ्या. 13 तारखेला जोरदार पाऊस हा वाढताना दिसतोय मॉडेलमध्ये. म्हणजे तो कसं असतं, सिन्नरच्या भागामध्ये अजून पाऊस खूपच कमी आहे आणि नांदगावच्या काही भागात पाऊस कमी आहे. पण जो काही 8 आणि 9 तारखेला पाऊस झाला हा बऱ्याच ठिकाणी झाला. जसं आपण सांगितलं होतं मागच्या मेसेजमध्ये की 8, 9, 9, 10, 11ला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, पण ते काही ठिकाणी जोरदारच झाला, तर काही ठिकाणी झाला नाही. त्यामुळे लक्षात घ्या, मी तारीख सांगतो, 13 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस वाढतोय, पण 14ला थोडासा कमी होऊन तो 15पासून किंवा 16पासून तो पाऊस एकदा परत एकदा इंटेन्सिटी वाढते. त्याच्यानुसार कामाचं नियोजन करा. शेतकरी मित्रांनो, काय होतंय, हा जो पाऊस येतो, खंड जो पडतोय ना, मी आधीच बोललोय की इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल कंडिशनला आहे, त्यामुळे बाष्प येत आहे पण वीक येत आहे आणि हवेचे दाब हे सारखे बदलत आहे, त्यामुळे मॉडेलचे फॉरकास्ट देखील बदलत आहे. त्यामुळे लक्षात घ्या तुम्ही, एकंदर चांगली परिस्थिती आहे पावसाची. काल देखील मी बऱ्याच भागात फिरलो, तर काही भागात जरी पाऊस नसला तरी बऱ्याच भागामध्ये धरणं भरलेली आहे. छोटे मोठे जे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे भरलेले, गाव गाव बंधारे जे भरले, पण काही भागात अजून पाऊस नाही, तिथे देखील चांगला पाऊस हा जुलै एंडपर्यंत होणार. म्हणून 16 ते 22 जी ती मी लाईन दिलेली पावसाची, त्या काळात चांगला पाऊस होणार. आणि आता 13 तारखेला देखील पावसाची इंटेन्सिटी वाढते. तो अंदाज हा सर्वांनी लक्षात घ्या. कारण काय होतं की हवामानाचे दाब सतत बदलते, प्रेशर बदलते, त्यामुळं फॉरकास्ट देखील बदलता. त्यानुसार सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.